नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod. मित्रांनो मित्रांनो तुम्ही जर खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, आपण मागं पाहिलं तर बत्तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचा जो काही पॅकेज निधी जाहीर करण्यात आलेला होता, त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी पीक विमा देण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला होता. परंतु आता ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा फॉर्म मंजूर झालेले आहेत त्याच शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. आता असे बरेच शेतकरी आहेत की त्यांचे पीक विमा फॉर्म मंजूर देखील झालेले नाहीत. आता पीक विमा फॉर्म मंजूर झालंय किंवा नाही ते कसं पाहायचं ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर दिसत आहे हा मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. P M F B Y WhatsApp chatbot, तर हा मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. मोबाईल नंबर सेव्ह केल्याच्या नंतर तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये जायचं आहे आणि त्या नंबरवरती जो पीक विमा भरताना आपण रजिस्टर मोबाईल नंबर दिलेला आहे त्या नंबरवरून हाय पाठवायचा आहे. मित्रांनो, हाय पाठवल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता आपण welcome to P M F B Y chatbot dear applicant, म्हणजे शेतकऱ्यांचं या ठिकाणी नाव आलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट ऑप्शन ऑप्शन सिलेक्ट करायला सांगत आहे. तर त्यामध्ये आपल्याला पॉलिसी स्टेटस सिलेक्ट करायचा आहे. पॉलिसी स्टेटस सिलेक्ट केल्याच्या नंतर सेंड या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेंड या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी please select season and year to check policy status, तर यामध्ये आपल्याला या ठिकाणी सीझन इयर ऑप्शन यावरती क्लिक करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला कोणत्या वर्षीचा पीक विमाचा स्टेटस चेक करायचा आहे ते या ठिकाणी वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी खरीप दोन हजार पंचवीसचा स्टेटस चेक करणार आहे. तर खरीप दोन हजार पंचवीस सिलेक्ट करून घेत आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर सेंड या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला एक मेसेज येतो. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्याला पॉलिसी नंबर आलेला आहे, ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे, आपल्या गावाचं नाव आलेलं आहे, नंतर क्रॉप, लँड सर्वे नंबर, आपण किती प्रीमियम भरलेला आहे आणि आपण कोणत्या कंपनीकडे पीक विमा केलेला आहे याची संपूर्ण माहिती आलेली आहे. आणि सगळ्यात खालती आपल्याला पॉलिसी स्टेटस दिसत आहे. तर या ठिकाणी पॉलिसी स्टेटस अप्रुव्हल झालेला आहे. तर या शेतकऱ्याचं पीक विमा फॉर्म मंजूर झालेला आहे. यांना पीक विमा मिळण्यासाठी हे शेतकरी पात्र आहेत. त्याचनंतर तुम्हाला आणखी खाली जायचं आहे. खाली गेल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता दुसऱ्या पिकाचा स्टेटस आलेला आहे, ते देखील या ठिकाणी अप्रुव्हल झालेला आहे. त्यानंतर आपल्याला परत एकदा खाली जायचं आहे.
खाली गेल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता क्रॉप नेम, म्हणजे क्रॉप नेममध्ये कॉटन आहे. या ठिकाणी लँड सर्वे क्रमांक, आपण भरलेलं प्रीमियम, गव्हर्नमेंटने शेअर केलेलं प्रीमियम आणि पॉलिसी स्टेटस. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पॉलिसी स्टेटस चेक करायचं आहे. आता बरेच शेतकरी असे आहेत की त्यांना पॉलिसी स्टेटस पेंडिंग दाखवित आहे, काहीची पॉलिसी स्टेटस ॲटो अप्रुव्हल दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं स्टेटस अप्रुव्हड किंवा ॲटो अप्रुव्हल दाखवत आहे त्या शेतकऱ्यांचा पीक विमा फॉर्म मंजूर झालेला आहे. त्या शेतकऱ्यांना पीक विमा फॉर्म मंजूर करण्यासाठी काही करण्याची गरज नाही. त्यांना ऑलरेडी ज्या वेळेस पीक विमा वाटप सुरू होईल त्यावेळेस त्यांना पीक विमा मिळून जाईल. परंतु ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा फॉर्म पेंडिंग दाखवित आहे अशा शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी आपण पीक विमा भरलेला आहे त्या सी एस सी केंद्र चालकाकडे जाऊन तुमचा पीक विमा फॉर्म रिव्हर्ट आलेला आहे का चेक करून घ्यायचा आहे. जर रिव्हर्ट आलेला असेल तर त्यामध्ये कोणत्या कारणासाठी रिव्हर्ट आलेला आहे ते कारण सी एस सी केंद्र चालकाला विचारून त्याची त्रुटी पूर्ण करून घ्यायची आहे. म्हणजे फॉर्म रिसबमिट करायचा आहे. फॉर्म रिसबमिट केल्याच्या नंतर फॉर्म परत अप्रुव्हल होऊन येईल. तुम्हाला वारंवार फॉर्मचा स्टेटस चेक करून घ्यायचा आहे. जर एकदा तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला तर तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. जर तुमचा फॉर्म सतत पेंडिंगच दाखवत आहे तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पीक विमा फॉर्मचा स्टेटस घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.